अल्पवयीन मुलीवर तिच्याच नराधम बापाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना मोहोळ तालुक्यातील आहे. पीडित मुलगी रात्री 8:30च्या सुमारास मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये आली, तेव्हा तिने घडलेला प्रकार सांगितला. यानंतर मंगळवेढा पोलिसांनी तत्परतेने या घटनेची दखल घेऊन फिर्याद दाखल केली. मंगळवेढा पोलिसांनी कामती पोलीस स्टेशनला वर्ग करून पीडित मुलीला कामती येथे रात्री शासकीय वाहनाने पोहोच केल्याने त्या पीडितेला न्याय मिळाला. पीडित मुलगी ही मोहोळ तालुक्याच्या ग्रामीण भागात राहावयास आहे. तिच्या आईचे वडिलांबरोबर पटत नसल्यामुळे ती वडिलांपासून गेली 10 वर्षांपासून मंगळवेढ्याच्या ग्रामीण भागात विभक्त राहत आहे. 19 जून रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास यातील पीडित मुलीचा बाप घरी होता, तर तिच्या आजोबा एका कारखान्यात कामावरती गेले होते. ही संधी साधून नराधम बापाने मुलीस तुला नवीन ड्रेस आणला आहे, तो मला घालून दाखव असे नाटक केले. दरम्यान पीडित मुलीने नवीन कपडे घातले नाही, तेव्हा नराधम आरोपीने घराच्या दाराला कडी लावून अंथरूण टाकून हातपाय दाबण्याचा बहाणा केला. त्यावेळी पीडितेने वडिलांचा शब्द प्रमाण मानून पाय दाबण्याची सेवा करत असताना आरोपीने तिच्या हाताला धरून जवळ ओढून चुंबन घेतले व अंगावरील कपडे काढून जबरदस्तीने अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवले. यावेळी पीडितेने स्वतःची सुटका करून घेण्यासाठी आरोपीच्या हाताला चावा घेतला. मात्र पीडित मुलीपेक्षा आरोपीची ताकद जास्त असल्याने त्याने तिला सोडले नाही. त्यानंतर या घटनेबाबत तू कोणाला काही सांगू नकोस असा दमही दिला. यावेळी पीडितेने आरोपी जोरात ढकलून सुटका करून घेतली व दाराची कडी काढून बाहेर पळत येऊन बाहेरून दरवाजाला कडी लावली. त्यानंतर ही धक्कादायक घटना समोर आली आहे.